नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना त्यांच्या हक्काचे पंधराशे रुपये मिळण्याचा मार्ग अखेर झाला मोकळा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये मिळण्याचा मार्ग झाला मोकळा. पण असं काय घडलं की ज्याच्यामुळे राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता त्यांच्या हक्काचे पंधराशे रुपये मिळण्याचा मार्ग झाला मोकळा आणि राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना त्यांच्या हक्काचे पंधराशे रुपये या ठिकाणी कधी मिळणार? आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींचा आणखीन एक सवाल आहे की पंधराशे रुपये तर या ठिकाणी आम्हाला मिळणार, पण या ठिकाणी आमचा एक सुट्टा सवाल आहे की आमची बोळवण काय पंधराशे रुपयावरती झाली की काय? म्हणजे आमच्या हक्काचे एकवीसशे रुपये आता आम्हाला मिळणार अथवा नाही, आणि जर मिळणार असतील तर हे एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार? जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नांची आपल्याला जाणून घ्यायची असतील अचूक उत्तरे तर कृपया लाडक्या बहिणींनो हा जो व्हिडिओ आहे तो आपण सर्व लाडक्या बहिणींनी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना लाडक्या बहिणींनो तुम्हाला व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त इतर लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर लाडक्या बहिणींनो तुमच्या लाडक्या भावाचं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे हा लाडका भाऊ तुम्हाला आनंदाची वार्ता वारंवार देत राहील. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की एकतीस तारखेपर्यंत आता राज्यातील सर्व लाडक्या बहिणीला त्यांच्या हक्काचे मिळणार पंधराशे रुपये. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की एकतीस तारखेपर्यंत राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना आता त्यांच्या हक्काचे पंधराशे रुपये मिळणार. मग पंधराशे रुपये एकतीस तारखेपर्यंत मिळणार. मग हे पंधराशे रुपये डिसेंबर महिन्याचे आहेत का? इथून पुढे दर महिन्याला पंधराशे रुपये मिळणार का? आणि आमच्या एकवीसशे रुपयाचं झालं का? या प्रश्नांची उत्तरं पुढच्या दोन मिनिटात आता आपल्याला सविस्तर या ठिकाणी देतो. बघा, सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा की ही थाप नाही तर ही ॲक्च्युअल परिस्थिती आहे की आपले लाडके देवा भाऊ आहेत ना, तर त्यांनी या ठिकाणी घोषणा केली की अधिवेशन संपलं की राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना त्यांच्या हक्काचे पंधराशे रुपये मिळणार. याच्यासाठी जी निधीची तरतूद करावी लागते ती करण्यात आलेली आहे. आणि अधिवेशन संपताना म्हणजे काय याचा अर्थ, तर एकतीस तारखेच्या थोडं अलीकडं अथवा थोडं पलीकडं तुम्हाला तुमच्या हक्काचे पंधराशे रुपये मिळणार. आता प्रश्न काय होता की हे पंधराशे रुपये मग डिसेंबर महिन्याचेच आहेत का? तर होय, नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला मिळाले ना आधी, आता हे डिसेंबर महिन्याचे तर जानेवारीचे पुन्हा मिळतील आणि त्यानंतर एक तारीख असेल की ज्या तारखेला दर महिन्याला तुमचे तुम्हाला पंधराशे रुपये मिळत राहतील. आता एक शेवटचा सवाल की आमच्या एकवीसशे रुपयाचं झालं काय? तर याचं झालंय असं की सध्या सरकारला देण्याची खूप इच्छा आहे, पण त्याच्यासाठी थोडं नियोजन करावं लागते, थोडी कसरत करावी लागणार आहे. आणि याच्यामुळं मार्च महिन्यात जो अर्थसंकल्प सादर होईल त्याच्यामध्ये याच्यासाठी आवश्यकता असणाऱ्या निधीची तरतूद केली जाणार आहे आणि एक एप्रिलपासून तुम्हाला तुमच्या हक्काचे एकवीसशे रुपये मिळणार आहे. आणि सरकारचा हा पण विचार चालू आहे. आता हे या ठिकाणी असत्य असत्य असू शकते बरं काय, की डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या चार महिन्याचे सहाशे गुणिले चार म्हणजे चोवीसशे रुपये हे सुद्धा तुम्हाला भविष्यात दिले जाऊ शकतात. पण याच्यावरती प्रश्नार्थक चिन्ह आहे बरं काय. एक एप्रिलपासून एकवीसशे मिळणार, आता दर महिन्याला इथून पुढे पंधराशे मिळणार, एप्रिलपासून एप्रिलपासून एकवीसशे रुपये ही सध्याची अपडेट आहे. म्हणून आपल्यासाठी सध्याच्या कंडिशनला ही आनंदाची वार्ता की तुमचा लाडका भाऊ जो होता की ज्यांना आश्वासन दिलं होतं निवडणुकांमध्ये की तुम्हाला तुमचा लाडका भाऊ विसरणार नाही, दर महिन्याला एकवीसशे रुपये देईल, त्यातील पंधराशेची आता सुरुवात झाली, एक एप्रिलपासून एकवीसशे रुपये सुद्धा मिळायला या ठिकाणी सुरू होतील. तर सर्व लाडक्या बहिणींना फुल नाही पण फुलाची पाकळी असणारी लाडक्या भावाची ही भेट कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुम्ही आनंदी आहात ना हे पण कळवत चला. आणि ज्या लाडक्या बहिणींना ही सुविधा आणखीन मिळाली नाही ते सुद्धा इथून पुढे फॉर्म भरू शकतात, अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही.
तर हा संपूर्ण व्हिडिओ, ही आनंदाची वार्ता आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. आणि लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळं हा लाडका भाऊ तुमच्यासाठी अशाच आनंदाच्या वार्ता आणत राहील. तर या ठिकाणी सर्व शेतकरी मित्रांना आणि लाडक्या बहिणींना एकच विनंती करतो की मी आपला मित्र म्हणा, भाऊ म्हणा, उदय लाड आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळतच राहील. तोपर्यंत माझ्या सर्व लाडक्या बहिणींचे, सर्व या ठिकाणी लाडक्या शेतकरी मित्रांचे आणि लाडक्या कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.